आज आपण तांदूळाच्या पिठाचा छान असा खमण ढोकळा बनवणार आहोत. जाळीदार, कापसासारखा मऊसूत आणि अजिबात घशात न अटकणारा असा हा ढोकळा तयार होतो. मार्केटमधून आपण बेसन पिठाचा ढोकळा आणतो तो कसा छान असा जाळीदार आणि अगदी मऊसूत असतो तसाच हा ढोकळा तयार होतो. बघा, कापताना तुमच्या लक्षात येईल की अगदी मऊसूत असा ढोकळा तयार झालेला आहे. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तांदूळ पिठाचा खमण ढोकळा बनवण्यासाठी या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला एक वाटी तांदूळचं पीठ लागणार आहे. आता हे एक वाटी तांदूळचं पीठ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. कुठल्याही वाटीचा वापर तुम्ही करू शकता. ज्या वाटीने आपण तांदूळचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि हा रवा मिक्सरमध्ये टाकायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 2 चमचे साखर टाकायची आहे, अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही नसेल तर 2 ते 3 चमचे लिंबूचा रस टाकायचा आहे. अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. लागलंच तर आपण नंतर टाकणार आहोत पाणी. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी टाकून आता हे मिक्सरला दळून घेऊया. आता सर्वात अगोदर आपल्याला कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. त्याच्यावर एक जाळी ठेवायची आहे. ढोकळा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. आता हे कुकर आपण गॅसवर ठेवूया आणि पाणी आपल्याला सर्वात प्रथम गरम करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये तेल टाकायचं आणि सर्व बाजूंना तेल लावून घ्यायचं आहे. ढोकळा आपण कुकरच्याच भांड्यामध्ये बनवणार आहोत. तेल लावून डबा बाजूला ठेवून देऊया आणि दळताना थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून पुन्हा आणखीन पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे एकूण एका वाटीला पाव भाग कमी इतकं पाणी या ठिकाणी मला लागलेलं आहे आणि अर्धी वाटी दही. आणि छान या ठिकाणी ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, मीडियम पातळसर ढोकळ्याचं बॅटर या ठिकाणी लागतं ढोकळ्यासाठी. अशा पद्धतीचं तुम्हाला दिसतच असेल. अर्धी वाटी दही आणि पाऊण वाटी पाणी या ठिकाणी बरोबर झालेलं आहे. असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळा मऊसूत व्हायला मदत होते आणि खाताना घशामध्ये अजिबात अटकत नाही. थोडं मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता तेल आणि मीठ बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया.
तेल मीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक इनो टाकायचा आहे. एक इनोचं पाऊच टाकायचं आहे. इनो टाकल्यामुळे ढोकळा जाळीदार आणि छान मऊसूद फुलायला मदत होते. एक पाऊच इनोचा टाकून घेऊया. आता इनो टाकल्यानंतर झटपट इनो बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. ही प्रक्रिया अगदी भराभर करायची आहे, वेळ लावायचा नाही अजिबात. झटपट इनो मिक्स करून घेतला बॅटरमध्ये, लगेच ताबडतोब आता हे बॅटर जे आहे ते तेल लावलेल्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा छान बॅटर फुलून आलेलं आहे. तर सर्व बॅटर कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊया. काढतानाही भरकन काढायचं, झटपट काढायचं, म्हणजे इनोची जी पावर आहे ती जशीच तशी राहते, कमी होत नाही आणि ढोकळा लवकर छान फुलतो आणि छान जाळीदारही तयार होतो. आता सर्व बॅटर कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलं. लगेच आता हा डब्बा आपण कुकरमध्ये ठेवून घेऊया आणि हा ढोकळा आता आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. पाणी गरमच करून घ्यायचं, थंड पाणी किंवा थंड कुकरमध्ये ढोकळ्याचा डबा ठेवायचा नाही. आता कुकरचं झाकण बंद करताना झाकणाला रिंग तशीच ठेवायची, फक्त शिट्टी काढून घ्यायची आहे आणि 20 ते 25 मिनिट ढोकळा वाफवून घ्यायचा. 20 मिनिटातच ढोकळा तयार होतो. 20 मिनिटानंतर बघूया ढोकळा तयार झालेला आहे की नाही. तर या ठिकाणी मीडियम गॅसवर 20 मिनिट आता आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत. गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर मी 20 मिनिट ढोकळा वाफवून घेतलेला आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने ढोकळा चेक करूया तयार झालेला आहे की नाही. चाकू बॅटरमध्ये ढोकळ्यामध्ये टाकून बघायचा. बॅटर जर चाकूला चिपकलं नाही तर समजायचं की या ठिकाणी आपला ढोकळा छान असा शिजलेला आहे आणि वाफलेला आहे. आणि जर चाकूला पीठ चिपकून आलं तर मग पुन्हा अजून तुम्हाला 5 मिनिट ढोकळा ठेवावा लागेल. आता डब्बा आपण कुकरमधून काढून घेऊया. ढोकळ्याचा डबा काढून झाल्यानंतर आता ढोकळ्यासाठी आपल्याला एक छान तडका तयार करायचा आहे. तर एका भांड्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की एक मोठा चमचा मोहरी टाकायची. मोहरीला छान तडतडू द्यायची आणि मग हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आणि मग 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं, मोहरी, हिरव्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये 15 ते 20 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आता कढीपत्ता टाकून घेऊया आणि कढीपत्ता देखील तेलामध्ये छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे.
आता विकतचं जसं खमण असतं अगदी मऊसूत, तसा खमण ढोकळा होण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला एक टीप सांगणार आहे. आता या तडक्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळचं पीठ घेतलं होतं ना, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि ते पाणी याच्यामध्ये टाकायचं या तडक्यामध्ये आणि 2 चमचे साखर टाकायची आहे. पुन्हा साखर टाकून घेतल्यानंतर आता हे पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आणि साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हा आता तडका आपल्या या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हे तडक्याचं पाणी जे आहे ते आपण ढोकळ्यावर टाकणार आहोत. तत्पूर्वी आता ढोकळा आपण डब्यातनं काढून घेऊया. चाकूच्या साहाय्याने कडा मोकळा करायचा आहे आणि ढोकळा काढून घ्यायचा आहे. हात लावण्या इतपत डबा थंड करून घ्यायचा आणि मग नंतर ढोकळा डब्यातनं बाहेर काढायचा आहे. तर या ठिकाणी ढोकळा काढून घेतलेला आहे. छान जाळीदार मऊसूत ढोकळा तयार झालेला आहे. जसा केक असतो ना आपला छान मऊसूत, तसाच ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. बघा, अगदी मस्त. आता तडकाचा जो आपलं पाणी आहे ते पाणी आता सर्वात प्रथम आपल्याला टाकून घ्यायचं आहे. नंतर ते कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकूया. त्याच्यातलं सगळं पाणी पाणी आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आहे. बघा, सगळं ढोकळा जो हे पाणी जे आहे ते सगळं शोषून घेतो आणि अगदी मऊसूत असा ढोकळा छान तयार होतो. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल आणि पचायला देखील हलका फुलका असा छान ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. सर्व पाणी ढोकळ्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मोहरी जो काही तडका आहे तो ढोकळ्यावर टाकून घेतलेला आहे आणि मस्त छान जाळीदार मऊसूत कापसासारखा मऊसूत असा ढोकळा तयार झालेला आहे. बघा, अगदी छान जाळी पडलेली ढोकळ्याला. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. कट करताना तुम्हाला समजेल की अगदी छान मऊसूत असा ढोकळा तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हे बघा, छान मऊसूत जाळीदार ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे.